आताची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. माढा लोकसभा मतदारसंघातले नाराज असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतली असून त्यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातला प्रवेश निश्चित झालेला आहे. येत्या चौदा एप्रिल रोजी त्यांचा पक्षप्रवेश होणार असून सोळा एप्रिलला ते माढ्यातून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. भाजपनं रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील नाराज होते. त्यामुळे आता भाजपचे रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत होणार आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर sharad pawar आणि मोहिते पाटील कुटुंबाचे संबंध जुने आहेत, त्यामुळे त्यांची भेट घेतली असं सांगत माढ्याबाबत वेट अँड वॉच अशी प्रतिक्रिया दिली आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पक्षप्रवेशाच्या आधी sharad pawar यांच्या उपस्थितीत अकलूज इथं एक मेळावा घेण्याचं नियोजन असल्याची माहिती आहे. त्यानंतर सोळा एप्रिल रोजी सोलापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यासोबत ते अर्ज दाखल करणार असल्याची माहिती आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून अखेर मोहिते पाटील घराण्यातून बंडखोरी होणार असून शरद पवारांच्या उपस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा एकदा भाजपनं संधी दिल्यानंतर त्याला धैर्यशील मोहिते पाटलांनी विरोध केला होता. भाजपनं माढ्यातील उमेदवार बदलावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले, पण भाजपनं त्यावर कोणतीही कार्यवाही केली नाही. या दरम्यान मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्याचा भाजपच्या नेत्यांनी प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. धैर्यशील मोहिते पाटलांचे चुलत बंधू रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी मोहिते पाटील घराण्यातील बंडखोरी टाळण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र तरीही धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडखोरी करायचं ठरवलं असून ते माढ्यातून अर्ज भरणार आहेत. रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला महायुतीतील असलेल्या रामराजे निंबाळकरांनीही विरोध केलाय. त्या दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर कुटुंबियांच्या भेटीगाठी होत आहेत. या परिस्थितीत महायुतीत असलेले फलटणचे ramraje naik nimbalkar आणि त्यांचे बंधू काय भूमिका घेणार हे देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.